चंदगडचे काजू उत्पादक शेतकरी अद्याप अनुदानाच्या प्रतीक्षेत. दुसरा हंगाम संपला तरी खात्यावर अनुदान जमा न झाल्याने नाराजी. लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून तातडीने दिलासा द्यावा, अशी मागणी.
चंदगड तालुक्यासह गडहिंग्लज, आजरा आणि गारगोटी परिसरातील काजू उत्पादक शेतकरी अद्यापही शासनाच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या अभिनव योजनेअंतर्गत काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो 10 रुपये दरानं 20 क्विंटलपर्यंत अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार शेतकऱ्यांकडून प्रस्ताव मागवण्यात आले होते आणि चंदगड इथं यासाठी विभागीय कार्यालय स्थापन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी सातबारा उतार्यावर काजूची नोंद, अधिकृत विक्रेत्याच्या जीएसटी नंबरसह पावत्या, सामायिक क्षेत्र असल्यास संमतीपत्र अशा अटी पूर्ण करून मोठ्या प्रमाणात कागदपत्रांची पूर्तता केली. काही शेतकऱ्यांच्या सातबारावर ऑनलाईन नोंद असूनही ती प्रत्यक्षात उतार्यावर दिसत नसल्यानं अडचणी येत होत्या. तरीही तारीख ओलांडण्याच्या भीतीनं शेतकऱ्यांनी वेळ, पैसा आणि श्रम खर्च करून वेळेवर प्रस्ताव सादर केले. या प्रक्रियेला 2 ते 3 वेळा मुदतवाढ दिली गेली होती. मात्र दुसरा हंगामही संपून गेला तरी अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे हा प्रश्न दीर्घकालीन होत चाललाय. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष घालून तातडीनं कारवाई करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी चंदगड तालुक्यातून होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.